काँग्रेसचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आपल्या काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत आपल्या आमदारकीचाही राजीनामा दिला आहे. या बातमीने महाराष्ट्रातच आता खळबळ उडाली आहे. पक्षफुटीपासून आत्तापर्यंत वाचलेल्या काँग्रेसमध्येही आता बंडावळी आणि राजीनाम्याचे सत्र चालू झाल्याचं सांगण्यात येते. अशोक चव्हाणांसोबत आत्ता तरी कोणत्या आमदारांनी राजीनामा दिला नसला तरी येणाऱ्या काळामध्ये आणखीन काही आमदार अशोक चव्हाणांसोबत जाण्याची शक्यता आहे. परत अशोक चव्हाणांच्या राजीनाम्याबद्दल महाराष्ट्रातील दोन मुख्य नेते ते म्हणजे Sanjay Raut आणि Rohit Pawar यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं ते काय म्हणाले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर महाविकास आघाडीमध्येही खळबळ उडाली आहे आणि या संबंधितच महाविकास आघाडीमधील महत्त्वाचे नेते Sanjay Raut यांनी ट्विट करत या गोष्टीबद्दल आपली प्रतिक्रिया दिली आहे. Sanjay Raut काय म्हणतात? अशोक चव्हाण भाजपवासी झाले, विश्वास बसत नाही. कालपर्यंत ते सोबत होते, चर्चा करीत होते, आज गेले. एकनाथ मिंदे व अजित पवार यांच्याप्रमाणे चव्हाण सुद्धा आता काँग्रेसवर दावा सांगून हात चिन्ह मिळवणार का आणि निवडणूक आयोग त्यांना हे देणार काय? आपल्या देशात काहीही घडू शकतं. अशा तिखट शब्दात संजय राऊतांनी अशोक चव्हाणांवरती टीका केली आहे. तर Rohit Pawar म्हणतात, विचारधारेसाठी लढण्याची आज खऱ्या अर्थाने गरज असताना संपूर्ण आयुष्यभर ज्या विचारधारेसाठी लढलो त्याच विचारधारेचा त्याग करून भाजपची सलगी करण्याची वरिष्ठ नेत्यांची भूमिका दुर्दैवी आहे. भाजपसोबतच्या सलगीचं हे सत्र असंच सुरू राहणार असल्याने अस्मिता आणि विचारधारेसाठीची पुढील लढा हा सर्वसामान्याच लढावा लागेल आणि जनताही त्यासाठी सज्ज आहे. अशोक चव्हाणांच्या राजीनाम्यानंतर रोहित पवार यांनी भाजपसोबतच अशोक चव्हाणांवरती निशाणा साधला. याबाबत तुम्हाला काय वाटतं? शिवसेना आणि राष्ट्रवादीनंतर आता भाजपमध्येही फूट पडेल का? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.